गुड मॉर्निंग सर्वांना. मी Pratiksha salavi तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रक्षाबंधनचा दिवस आणि मी तुमच्यासाठी हा ब्लॉग घेऊन आलेले आहे. तो खास म्हणजे शाळेतला हा दिवस कसा साजरा होतो रक्षाबंधनचा, तो तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. तुम्हाला कदाचित मजा येईल माझा ब्लॉग बघता बघता. छोट्या छोट्या मुलांचा आपण रक्षाबंधन कसं करणार आहोत ते शेवटपर्यंत बघा. तर इथे मी मुलींना मणी आणले होते आणि धागे आणले होते, तर त्याच्याने राखी कशी बनवायची ते शिकवत होती. आणि त्यानंतर मी सुद्धा बनवायला लागलेली. आणि त्यानंतर मी मॅडमनासुद्धा दाखवत होती मी बनवलेली राखी कशी दिसते म्हणून. त्यानंतर मुलींना शिकवल्यावर त्यांना लगेच समजलं की कशी राखी बनवायची, तर त्यासुद्धा तशाच राख्या बनवायला लागलेल्या. आणि आम्हाला इथे खूप साऱ्या राख्या बनवायच्या होत्या. थोडा थोडा वेळ बसून आम्ही राख्या बनवल्या आणि मस्त वाटतं मुलांमध्ये असं काम करण्यासाठी, एक उत्साह निर्माण होतो आपल्यात आणि त्यांनासुद्धा चांगलं वाटतं की आपणसुद्धा काहीतरी केलं पाहिजे. नवनवीन शिकायला मिळतं त्यांच्याकडूनसुद्धा आणि आपणसुद्धा त्यांना शिकवतो. तर त्यामुळे चांगलं वाटतं. आणि असं करता करता आम्ही म्हणजे बोलता बोलता खूप साऱ्या राख्या बनवल्या. आणि ह्या बघा माझ्या हातात मी राख्या घेतल्यात. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आता आम्ही म्हणजे रक्षाबंधनला सुरुवात करणार आहोत, तर ते बघा पुढे. आणि त्यानंतर इथे मुलांना बसवले सगळ्यांना रांगेमध्ये आणि मी त्यांच्यासाठी रांगोळी काढत होती आणि मस्त वाटत होतं त्यांना. आणि प्रत्येकाला आपल्या बहिणीला काहीतरी त्यांनी गिफ्ट द्यावं म्हणून आम्ही प्रत्येकाला बिस्किट पुडे दिले होते. जसे भाऊ राखी बांधायला वाट बघत होते तसेच बहिणीसुद्धा त्यांच्या राखी बांधण्यासाठी वाट बघत होत्या की आम्हाला कधी मिळेल राखी बांधायला. आणि मस्त अशा बसलेल्या सगळ्या बहिणी त्या ठिकाणी. आणि आम्ही सगळी तयारी करायला लावलेली त्यांची रक्षाबंधनची. त्यानंतर केली इथे रक्षाबंधनला सुरुवात आणि ती म्हणजे मुलींना सांगितलं प्रत्येकाने प्रत्येकाला राखी बांधावी म्हणून. तर ते राखी बांधत होते आणि त्या काही मुलं तर एवढी त्रास देत होती की काही मुलं बोलत होती की आम्हाला राखी बांधून नाही घ्यायची. असं प्रत्येक शाळेत असतंच, प्रत्येकाला हा अनुभव आलेला आहे. आणि कसं त्यांना म्हणजे कदाचित माहिती नसेल की का म्हणून राखी बांधून घ्यायची नसते. तर काही मुलं बोलायची की आम्हाला हिच्याकडून नाही बांधून घ्यायची. म्हणजे त्यांचं असं होतं की माझं हिच्यासोबत भांडण आहे म्हणून मी राखी नाही बांधून घेणार. मग मी त्यांना समजवलं की राखी अशा अशासाठी बांधायची असते, आपली बहीण असते, बहीण वर्षातून एकदा घरी येत असते आणि मग ती आपला भाऊ जो असतो तो आपली रक्षा करतो, त्यासाठी म्हणजे त्यांनी आपली रक्षा करावी त्यासाठी आपण राखी बांधत असतो. आणि अशा प्रकारे आम्ही प्रत्येकीला सांगत होतो की म्हणजे राखी बांधा म्हणून. त्यानंतर प्रत्येक जणींनी येऊन इथे राखी बांधली प्रत्येकाला. आता आमच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता प्रत्येकाच्या टिळा लावून घ्यायचा. मग मी सगळ्यांच्या टिळा लावत होती आणि नंतर मग त्यांना टिळा लावून झाल्यावर त्यांना सांगितलं की तुम्ही आता प्रत्येकाने उभं राहून प्रत्येकाच्या राखी बांधायची म्हणून. पण मी सुद्धा त्यांच्या टिळा लावत होती, तर त्यांना अजून मज्जा वाटत होती की मॅडम आमच्या आज टिळा लावतात म्हणून. आणि काही मुलं खूप मस्तीसुद्धा करत होते. त्यानंतर आमच्याकडे वेळ खूप कमी होता आणि सगळ्यांच्या राखी बांधायची होती. प्रत्येकाला घेऊन शक्य होत नव्हतं, त्यामुळे आम्ही असं सगळ्यांना समोरासमोर उभं केलं आणि प्रत्येकाला सांगितलं की राखी बांधा म्हणून. त्यामुळे आमचा वेळसुद्धा वाचला आणि खूप उशीर झाला असता, त्याच्यामुळे आम्ही अशी ट्रिक वापरली. आणि मग सगळ्यांनी पण एक असं झालं की आम्ही प्रत्येकाला बिस्किट पुडे दिले होते, ते त्यांनी आपल्या बहिणीला द्यायचं म्हणून. तर काही मुलांनी काय केलं, आपल्याच खिशात ठेवलं आणि दिलंच नाही. मग त्या मुलींना माहिती होतं का हे बिस्किट आम्हाला देण्यासाठी दिलेत, पण मुलांना असं वाटलेलं का ते बिस्किट आमच्यासाठीच दिलेत म्हणून त्यांनी ते स्वतःजवळच ठेवत होते. अशी सगळी मजा करायला मिळते शाळेत आणि मस्त वाटतं. पूर्ण दिवस कसा जातो कळत नसतो. आणि अशा प्रकारे आमची रक्षाबंधन झाली. आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आणि ह्या ब्लॉगमध्ये आम्ही रक्षाबंधन कशी केली ते कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर मला नक्की सांगा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.